ए ताई, मी गावात जाऊन येऊ का?
काय ग बाळा? का बरं?
असंच जरा चक्कर मारून येते.
अगं तोंड बिंड धुवावं जरा, झोपेतून उठली.
ते मी बघते, मी जाऊन येऊ.
हे बघ, गावामध्ये जाताना व्यवस्थित जा.
हम्म.
गावातले लोक चांगले नाही त्या.
बर.
आणि महत्वाचं म्हणजे ह्या गावामध्ये पोरगी दिसली का अंगात येतं. आता आपलं पोरग जर दुसरीकडे लग्न जमून ठेवले आपण, जरा व्यवस्थित गावात कसं पाहुणे रावळे कुणी बघितलं नाव नको ठेवायला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर, कुठल्या साईडला जाऊ मी?
आणि तू हे मागच्या साईडला जा. आणि महत्वाचं, भाऊनी जर बघितलं तर तो तुला पण बडबड करा आणि मला म्हणन, ताई तू कशाला तिला बाहेर पाठवलं.
हम्म, हम्म. हम्म. तू यायच्या आधी मला कॉल कर. तो आला की लगेच कॉल कर, मी तिकडून येते.
हा, मी लवकर ये, मी पण पाणी भरायला चालले.
हो हो हो, चालेल, मी चालेल.
आणि मी काय म्हणते ऐक लवकर, तू जेवण वगैरे केलं व्यवस्थित?
हो, मस्त होतं जेवण.
हा, ठीक आहे मग.
चल येते मी, मला कॉल कर दादा यायच्या आधी.
ठीक आहे, हो हो चल लवकर येशील, परत तो आल्यावर बडबड करत नाही तर.
हो. हो, बाय.
काय रे?
काय रे, एवढा काय पळत आला?
अरे असंच जरा जॉगिंग करत आलो होतो. श्रुती कुठे आहे?
जॉगिंग कर. तुला मी किती वेळ सांगितलं ही ट्राउझर नको घालत जाऊ, घालून जात जाऊ जॉगिंगला.
अरे सोपं पडतं जरा, कम्फर्टेबल आहे.
कम्फर्ट नाही पडत ना, नाईट पॅन्ट घालून जायची ना त्यांची.
बघू आता नंतर. श्रुती कुठे आहे?
श्रुती आता बाहेर गेली.
कुठं गेली?
ती म्हणे ताई मी जरा गावात जाऊन येते म्हणे, चक्कर मारून येते, तिला लय बोर झालं. मग मी पण पाणी भरून आणते.
गावात कोणाकडे गेली?
अरे अशीच चक्कर मारायला गेली.
अरे तुझ्या डोक्यात पडली आहे का काय जरा? गावातल्या माणसांची नजरा कशात माहिती नाही का तुला?
अरे माहिती आहे, पण एक मला एक सांग, आता आपली पोरगी जर थोडीशी बाहेर जर नाही निघाली तर त्या नजरांना किती दिवस घाबरणार आहे ती? हम्म? लोकांचा दृष्टिकोन वाईट आहे म्हणून आपण घरातच बसवायची का पोरगी, ते सांग.
हा ते पण बरोबर आहे, पण जरा भाऊ आहे मी तिचा, मला माहिती आहे तिचा विषय कसा आहे. ती कशी तिला माहिती आहे ना आपल्या पोरीला कसं फॅशनेबल राहायला आवडतं. हा त्याच्यामुळे डोक्यात जाते ती.
सगळं मान्य आहे.
तू तर समजवत नाही आणि ती लहान असल्यामुळे मला तिला काय बोलता येत नाही.
हे बघ, आता तू मला एक सांग, आपण हे करण्यापेक्षा तिलाच अशा गोष्टी शिकू का तू लोकांकडे त्या गोष्टीला दबाव आणायचं शिक. ती अशी घाबरून राहते ना म्हणून या गोष्टी करतात. लोकांच्या नजरा वाईट आहे, तिने कपडे असे घातले पाहिजे.
अरे पण तिला कपडे चांगले घालायला लावत जा.
कपडे चांगले म्हणजे तिला आता एक काम करतो का, तिला लुंगी घालून फिरवतो का, नाही तर गाऊन घालून देत जाईन. कपडे आतून घालायचे आणि वरतून गाऊन घालायचा. तू बी जरा शहरामध्ये राहिल्यासारखं वागत जा ना. आई बापाने कसा भगत घातला काय माहिती गळ्यामध्ये.
वय जा पाणी आण.
वैजा पाणी आण. स्वतःची बायको आल्यावर कळण कसे कसे कपडे घालीन. येऊन जाऊन त्या पोरीला बडबड. तुम्हाला बहिणी टोचता का रे?
हे बघ, काळजी वाटते म्हणून बोलतोय.
काळजी वाटते ना तर तुझी बायको आल्यावर उद्या जर तिने असे कपडे घातले तू तिला असं बोलणार आहे का?
ते कशाला घालेल असे कपडे?
मग बहिणीला हे तू असं सांगू शकतो की तुझ्या कपड्यांचं बंधन नाही, तू लोकांच्या डोळ्यांवर बंधन घाल ना. उद्या ती साडी बी घालून गेली, ती उद्या गाऊन घालून गेली, लोक ज्या बघायची त्याच नजरेने बघणार. लोकांच्या नजरेचं आपल्या हातामध्ये असतं का?
बरं ठीक आहे, जा जाऊ दे जा.
येऊन जाऊन तुझी बडबड, येऊन जाऊन.
काय आहे, चांगलं बोलायला गेलं तिथून वाईट, वाईट बोलायला गेलं तर वाईटच वाईट. जाऊ दे, निदान फरसान तरी पूर्ण ठेवायचं.
काय करते?
काय नाही, अशी चाललेली फिरत होती, बघत होती काय आहे, कसं आहे.
हा का? काय काय बघितलं?
ते काय मोहर आलाय चांगला, कांद्याची पात, कढीपत्ता लावलाय.
हो. तुला आवडतं का?
हो.
यायचं ना आपल्या घरी.
कुठे आहे तुमचं घर?
तुला माहित नाही का?
नाही.
हा
आत्ता आत्ताच तर आली मी.
हा का? एक दिवस कुठं होती?
इतके दिवस होती मी बाहेर गावी गेलेली शिक्षणाला.
हो का?
हम्म.
शिक्षण पूर्ण झालं का आता?
झालं ना. बाकी
पण काय नाही आता, या असं शेतीला घर करायचं. ही आपली सगळी शेती आपलीच आहे.
ठीक आहे. अरे वा, मग मी येऊ का?
हा. कुठे?
जाऊन येते जरा.
थांबा ना बापा.
का बरं, काय काम आहे?
तू दिसली म्हणून मी आलो.
काय काम होतं माझ्याकडे?
काय नाही, बोलत असतो आपण टाइमपास.
हे फुलं कोणाला घेतले?
ये तिला आज मग याचा नाही माग आहे ना, हे फुल बरोबरच राहतं.
हो बापरे, कोणाला देतात?
हा. जे भेटले त्याला द्यायचं ना, त्याला काय.
म्हणजे तुम्ही असं कोणाला देत फिरतात गावात?
हा.
आणि घेतात पण लोक?
घेतात मग.
कोण लोक?
बायापुरी बायापुरी.
बाया पोरींना देता? वा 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 वा.
हा.
ठीक आहे, मग जावा आता तुम्ही, मी जाते.
धर तू घ्या ना.
मला नको असलं काही.
काय?
हे सगळं मी नाही घेत.
मी तुझ्या करताच आणलंय अगं.
नाही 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 नाही, माझ्या दादाला कळलं ना तुमची.
कोणता?
माझा दादा ओळखत नाही का तुम्ही?
अगं तू दादाला कळून नको देऊ. हा असं आहे का बाबरान फुल दिलं म्हणून.
नको नको, मला हे सगळं काय पटत नाही.
अगं ऐक ना आहे. अगं मी किती लांबून आलो तुला करता की.
माझ्या करता हे सगळं आपल्याला पटत नाही.
हा. पण मला पटलं ना पण.
हा, तुम्ही काय बोलता ते तुम्हाला काही ठाऊक?
खरंच ना.
नाही नाही, काय गरज नाही.
का तुम्हाला नाही पटलं का?
नाही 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 नाही.
काय नाही पटलं? घ्या,
बरं मी घेते, पण मी जाते. हा, जपून ठेवते, पण एवढं लक्षात ठेव, तुमच्या मुलीच्या वयाची आहे मी.
जपून ठेवा हा. हो, असं नका बोलू ना काही.
तुमचं वय किती सांगा जरा.
मिळालं हे आता 27 आहे.
आणि माझं किती?
तुमच्याच 20-22.
एवढं?
मग त्याला काय होतं?
अहो मी 18ची आहे फक्त.
मग झालं, त्याला काय राहते मग?
मग मी तुम्हाला काका बोलेल, तुम्ही मला छोटी मुलगी बोला.
वयावर काय राहत? फुल दिलंय ना मस्त, जवळ ठेवतो आले.
हम्म.
हा, आठवण म्हणून मावाली.
बाई काय लाजच नाही.
नाही राहत.
मी जाते घरी.
काय ऐक ना, आपण जाऊ ना बाहेर जेवाय खावायला.
थोडं काही ठेवा डोक्यात.
काय
येते मी.
आणि पुरीच्या वयात आहे, वयाचं काय भान राहते याच्यामध्ये? हां, कोणी कोणाला गुलाब देते, कोणाला प्रेमात पडत आहे. हां, पण अजिबातच कळा नाही पोरीला.
दादा
काय ग, काय झालं?
हे बघ, तिथला तो माणूस ना वयाचं ध्यान ना कसलं, मला बोलतो हे घे तुला फुल आणलं मी.
हे काय फुल आणलं?
हा, तो एक बाबा होता तिथे, बोलतो मी 25 वर्षाचा आहे, बोलतो हे फुल तुझ्यासाठी.
कोणी दिलं? उठ. म्हणजे ताई
काय रे?
इकडे बाहेर ये.
आले आले. आता काय यायचं? हे आले नाही का अजून?
बाहेर ये, बाहेर इकडे. हा हे घे, हे घे.
आले का?
हा तुला सांगितलं होतं ना, सांगितलं होतं ना तिला बाहेर नको पाठवू. हा
काय झालं इकडे?
तो एक बाबा भेटलेला, बोलतो हे घे फुलं तुझ्यासाठी आणले.
कोणत्या बाबाकडनं फुल घेतलं तू हे?
कुठला तरी बाबा होता, बोलतो तू इथे काय करते, हे घे तुझ्यासाठी फुल आणलं मी.
अगं मग तुझे फुल घरी घेऊन यायचं का?
मी त्याला बोलली हे सगळं फालतूगिरी मला नाही आवडत, असे बुटकेशे बाबा होते.
कसा होता दिसायला? दिस बुटकेशे बाबा
हा, त्या कॉर्नरला राहतात.
अरे तो गावातला बाबूराव असन.
त्याच्या आईचा त्याच्या फोन लाव बरं त्याला.
माझा मोबाईल चार्जिंग लावलेला, चार्जिंग नाही फोन तुला.
आणि वरतून बोलतो दादाला काय सांगू नको.
असं का?
मी त्याला बोलली माझ्या दादाला सांगितलं तर बघ.
घे बरं फोन लाव बरं त्याला.
हॅलो
हा कोण?
बाबूराव, सुनीताबाई बोलते मी.
हा सुनीता, काय का काय
हा, माझ्या घरी या पहिले, घरी या पहिले.
काय झालं काय?
काही नाही आलं, घरी या, जेवायला बोलवायचे, पाहुणे आलेले माझ्या इथं.
मला भूक नाही आज.
अहो मटण केलेलं आहे तुमच्या आवडीचं, या तुम्ही.
यायला कधी नाही बोली जेवायला.
या या, पाहुणे लय मोठे आलेले आहे, तुम्हाला जेवायला बोलवलेलं आहे, या.
आज काल बोलून राहिलं तरी जेवायला. बरं येतो येतो.
आता बघ येईनच तो. अगं पण तुला कळत नाही का, तू कशाला त्यासोबत गप्पा मारत बसली?
मी नाही, तो रस्त्याच्या मधोमध उभा राहून बोलतो की हे घे फुल घे, नाही तर जाऊ नाही देणार, फुल घे नाही तर जाऊ. मी बोलली की मला नको हे फुल, मला जाऊच नव्हता देत तो.
अख्ख्या गावात आहे ना माझ्याकडे बघून बोलायची हिंमत नाही आणि तू फुल घेऊन घरी आली. मी त्याला तिथे चेनला असता कुत्र्यावानी.
तो जाऊच नव्हता देत मला, बोलतो फुल घे फुल घे.
हा आला.
हे होते का?
हा हा हा, हेच ते.
इकडे इकडे इकडे. काय हा कोण आहे ती माझी?
काय? हा
कोण आहे ती माझी? हा तू हे फुलं देऊ राहिला का तिला?
मी नाही ओळखलं.
हा ओळखलं नाही?
मी तुम्हाला बोलली होती माझ्या दादाला कळलं तर हे सगळं
हा काय 28 का
पण तू थांब
होईल.
काय 28 वर्षाचा आहे तू?
ना 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं दादा ऐक.
हा
पण तू म्हणले का मी दादाची बहीण आहे म्हणून?
मी तुम्हाला बोलली दादाची बहीण,
अरे माझी बहीण असो की कोणाची बहीण असो, तुला काय झकमारी करायची गरज आहे?
पण मला माहितीच आहे ना.
अहो पण तुमचं वय बघा ना एकदा, तुम्ही काय करता ते.
तुम्ही विचारलं का मला?
अहो पण तुम्हाला कळत नाही का तुमचं वय काय तिचं वय काय? तुम्ही 28 वर्षाचे आहेत का?
हे फुलं बिलं द्यायचं काय कारण?
मी म्हणलं नवीन आहे.
नवीन आहे म्हणजे तुम्ही गावात नवीन आहे ना पोरीला तुम्ही हे उद्योग घालता का?
काय नवीन आहे?
ते पण तुमच्या मुलीच्या वयाच्या.
बाबूराव शेवटचं सांगतोय बरं का, डायरेक्ट हाकलपट्टी करेल नाही तर डायरेक्ट मर्डर होईल बरं का माझ्या हाताने.
नाही दादा बाप चूक झाली बघ.
आता सांगतो काय चुकलं?
मला मला वाटत होतं तुझी बहीण आहे म्हणून.
पोर यायचं का नाही पोरीने घरात बाहेर फिरायचं का नाही? तुझ्या धाकानीच आम्ही पोरीला फिरवलेलं नाही बाहेर, माहितीये का?
मी बोलली पण मी तुमच्या मुलीच्या वयाची, तरी बोलतो वयाचं काय आलं त्यात, हे घे फुल.
वयाचं काय आलं असं? हा ही पद्धत
तुमच्या पोरीचं वय सुद्धा कमीत कमी 30-35 असेल.
लग्न होऊन गेलं तिचं.
लग्न हो, अहो लाज वाटते का सांगायला लग्न होऊन गेलं म्हणून? हा बस करा बाबूराव, किती अजून ती पोरगी आता तुम्हाला काय सांगू, तुम्ही गावातले म्हणून शांत आहे, कुठे कुठे हाणली असती मी तुम्हाला आता.
मग चूक झाली माझ्याकडून, मी याच्या पुढे नाही.
मी बोलली दादा बोलते काका बोलते, तर बोलतो नाही नाही दादा काका नको बोलू मला.
असं द्यायची ना वाजून तू, मी आलो असतो बघायला काय झालं
अगं सनकन ठेवून द्यायची ना तिथंच.
मी उलट म्हणलं चाल जेवायला चहा पाण्याला.
असतं ते. बाबूराव तुला हा,
हा जेवायला चहा पाण्याला तुम्ही चांगल्या आईने म्हटले असेल
हा घरी. हा
याला ठेचतोच मी आज ताई, बर का.
घरी.
हा
तुला तुझ्या मगाशीच बोललो होतो तुला मी. हा, तिला फिरवू नको. गावातल्या माणसांची ना हे घे उदाहरण घे.
अरे मला माहिती होतं का हा उद्या तिथं असेल म्हणून रस्त्यामध्ये. मला काय माहिती आपल्या घरच्याच आई बहिणींची इज्जत काढायची कामं करन.
काय करायचं आता?
याला उचल पोलीस स्टेशनला दे.
नका ना, ऐका ना सुनीता, एवढेच माफ कर.
माफ
नाही नाही, तुम्हाला
एवढंच
कर म्हणजे
जावाच लागेल.
माफ कर म्हणजे आज जर ती पोरगी एखाद्या गावातल्या पोरीला असंच जर कुठे घेऊन गेले तुम्ही तर काय करायचं?
चूक झाली. नाही कसं काय घेऊन जाईल बा.
अहो तुमचे वय बघा आता, ही कोणती या युगामध्ये असं काय चालू आहे की नाहीतर ना बांड पोरी ना म्हातारे माणसं, नाहीतर ना बांड बाळ ना नाहीतर नाही पोरं.
हा ते आता नाही का, आता आता नाही का नवीन ट्रेंड निघाला पण आंटी लवरचा, आंटी लवरचा.
अहो नवीन ट्रेंड निघाला पण हे खेडेगाव आहे. आंटीलावर घाला तो तिकडे 3 टाइम.
काय का निर्लज्ज?
मी काय आंटी दिसते का पण?
अरे पण हा निर्लज्ज माणूस काय म्हणतोय ताई? हा याला लाज आहे का? बेशरम माणूस हा.
अहो आपण शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो. आंटी लवरचा विषय आपल्याकडे नाही, आपल्याला एकच शिकवण्यात आलेलं आहे की आया बहिणींची इज्जत करा.
हो हो
उद्या तुमच्या पोरीची छेड एखाद्या पोराने जर काढली, एखाद्या माणसाने जर तिला काही केलं तर तुम्ही काय कराल?
तोडून टाकेल,
तोडून टाकलं. मग आता काय करायला पाहिजे आम्ही?
तोडायला पाहिजे.
तुम्हाला पण तोडलं
घ्या तोडा, घ्या
तोडायला पाहिजे ना.
पाहिजे. तोडा याला, तोडा तोडा.
तोडा, तोडा यांना.
तोडा याला, तोडा याला चांगला, तोडा याला, बाहेर जाऊ.
ये बाबा ऐक, चूक झाली बाबा.
हे घ्या तुमचं फुल आणि द्या कोणाला तरी.
हा निघा.
निघा इथून, निघा इथून पहिले.
परत जर बाबूराव असं दिसलात ना लक्षात घ्या बर का.
परत आमच्या घरच्या आजूबाजूला बी यायचं नाही.
हा कळलं?
बापरे.
हेच हेच तुला सांगण्याचा मी प्रयत्न करत होतो.
अरे पण मला हेच कळत नाही का आपण शहरामध्ये कुठेतरी छेड निघते, आपल्या गावाकडे सुद्धा सुद्धा ह्या गोष्टी घडतायत. एवढंच आहे का गावाकडच्या गोष्टी उघड्या होत नाही म्हणून लोक इज्जती पायी दाबून ठेवतात, आणि आज आपण होतो म्हणून बोललं गेलं. पण मला एक सांग,
तुला तुला आहे ना, तुला तुला तर
ए दादा, ताईला काय बोलू नको, ताईची काही चुकी नाही. मी बोलली मी चक्कर मारून येते.
घ्या निस्तारा तुम्ही तुमचं. माझ्यापर्यंत येऊच नका देऊ. मी करायला गेलो तर वाटोळं होऊन जाईल त्या माणसाचा. मर्डर केला असता मी आता त्याचा. हा हा.
हे बघ, कुणालाच नाही वाटत का असं काही व्हावं म्हणून. आम्ही काय जाणून बुजून नाही केलं का? आम्ही काय तिला,
अरे आज फुलं दिले, उद्या छेडलं, किडनॅप केलं, कुणाच्या तोंडाकडे
पुढच्या वेळेस त्याचं तोंड
अरे
बघायचं मी?
फोडेल मी.
सगळं मान्य आहे ना, पण ते माहिती असतं का असं होणार आहे?
नको घालू असले कपडे. हा साधी राहा, नको फॅशनेबल राहू. नाही तिला इच्छा आहे, आपलं आपलं इच्छा दाबल्या गेली, तिची इच्छा आहे, तिची हौस आहे, कर घे हौस. ऐकती नाही काय नाही.
जा घरात.
हा?
मी त्या म्हाताऱ्यामुळे माझी ड्रेसिंग सेन्स चेंज करणार नाही,
जा जा आतमध्ये जा, ड्रेसिंगचे जा जा हा जा,
पण मी असेच कपडे घालेल आणि बाहेर जाईल.
जिथं जायचंय तिथे जा, तू पण जा, नाही तर मी जातो, झक मारतो बाहेर, जा.
आता मी कुठे जाऊ? काय करावे, चाललं काय? पोरींना कपडे व्यवस्थित घालायला सांगा का माणसांच्या नजरेला आवळाव? काय चाललंय हे आपल्या महाराष्ट्रामध्ये कळतच नाहीये. कुणाला दाबून धरायचं?
पोरींची फॅशन दाबायची का माणसांच्या नजरा दाबायच्या का स्वतःची इज्जत दाबायची? करायचं काय? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आत्ताच्या जगामध्ये असं चाललंय की आपल्याला तुम्हाला सांगू, 40 वर्षाची बाई 22 वर्षाचा पोरगा घेऊन फिरते आणि 70 वर्षाचा माणूस हा 20 वर्षाची पोरगी घेऊन फिरतो. अरे बंद करा, आपल्या नातीपोतींच्या वयाच्या पोरी आहेत, बंद करा या गोष्टी, नाहीतर उद्या आपली पण पोरगी त्याच गोष्टीला शिकार होऊ शकते. एपिसोड कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा.